शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक पद्धतीने तयार केलेली हायब्रीड ज्वारी आज आपण इथं बघत आहात आणि ही परिपूर्ण दाणे वाळलेली आहेत. इथं परिपूर्ण आपली जी ज्वारी आहे ही पूर्ण वाळलेली आहे, हे बघा. आणि आता ही कापणीला आलेली आहे. फक्त हिची जे दांडा आहे तो हिरवा असतोच, परंतु कणसं हे परिपूर्ण वाळलेले आहेत. आणि दांडा हिरवा याच्यामुळं राहिला कारण दोन पाऊस लगातार 8-8 दिवसाच्या फरकाने भरपूर झालेले आहेत, आपण पाणी तोडल्यानंतरसुद्धा. आणि दुसरी गोष्ट, जीवामृतावर केल्यामुळं गोमूत्राचं प्रमाण हे त्यामध्ये असते, त्यामुळं जे काही अन्नद्रव्याची कमतरता असते ती परिपूर्ण गोमूत्रामधून निघते. त्यामुळं दांडी जी असते आणि पाला जो असतो तो बरेच दिवस हिरवागार आणि हिरवागच्च असतो. तर इथे बघा, आपण बघू शकता ज्वारी परिपूर्ण वाळलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण ज्वारी वाळलेली आहे, परंतु आपल्याला ही ज्वारी कापणी आवश्यक आहे आणि त्यासाठी आज आपण इथं कापणीसाठी तयारी केलेली आहे. तर इथं कापणी सुरू केली आहे. तर सुरुवातीला आपण इथं ज्वारीला पाडायचं आहे. तर अशा प्रकारे आपण इथं पाडलेलं आहे. हे बघा, म्हणजे आपल्या ज्वारीचा जो धांडा असतो या धांड्यापासून साधारणतः हे बघा 3 ते 4 इंचावरून आपण अशा प्रकारे कापणी केलेली आहे आणि पूर्ण ज्वारी जी आहे ते अशा प्रकारे इथं आपण कापून ठेवलेली आहे. तर आता इथे ज्वारी कापणी चालू आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला साधारणतः 4 दिवसांनी आपल्याला इथं खुडणी करायची आहे आणि खुडणी करून त्याचा ढीग लावायचा आणि ढीग लावल्यानंतर मग आपण त्याला काढायचं आहे. तर आता जे आहे तर सध्या इथं थोडा भाग आपला आज इथे कापलेला आहे आणि पलीकडून कापणी चालू आहे. तर आता ही दांडी 2 दिवसात सुकून जाईल, नंतर आपल्याला खुडणी करायची आहे. खुडणी म्हणजे काय, तर खुडणी म्हणजे हा जो भाग असतो हा भाग इथून तोडायचा किंवा इथून तोडायचा, इथून अशा प्रकारे तोडायचा आणि त्याचा ढीग मारायचा, जसे आपण सोयाबीनची वगैरे ढीग मारतो त्याप्रमाणे. तर अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे.